नजाकत असे या दुकानाचे नाव आहे आणि हे ठिकाण आहे उदयपूरमधल्या हाथीपोल मार्केटमध्ये. येथे बुरखेसुद्धा खूप छान मिळतात आणि शिवाय आता तुम्ही पाहणार आहात अनेक प्रकारचे सुंदर dressmaterial. त्यांच्या किमती ऐकून तुम्ही थक्क व्हाल, पण मी तुम्हाला यात किमती सांगितल्या नाहीत, कारण जर तुम्हाला हे ड्रेसेस आवडत असतील, मटेरियल्स, तर तुम्ही थेट दुकानदाराशी संपर्क करून ते तुम्ही ऑनलाईन मागवू शकता. आता पाहूया त्यांच्याकडे कशा प्रकारचे dressmaterial आहेत. तुम्ही स्वतःच पहा आणि ठरवा की ते किती सुंदर आहेत, किती छान आहेत. त्यांनी दाखवलेल्या प्रत्येक कपड्याचा रंग अगदी खुलून दिसेल असा आहे. शिवाय आता रमजान चालू आहे, तर जर आपल्या मुस्लिम बहिणींसाठी असे छान ड्रेसेस ईदसाठी वापरायचे असतील तर नक्कीच तुम्ही या दुकानदाराला कॉन्टॅक्ट करून त्यांच्याकडून तुम्हाला हवे असतील ते कपडे मागवू शकता. आम्हाला हे दुकान फार आवडले. इथली कपड्यांची क्वालिटी आणि डिझाईन्स खूपच आवडले. तुम्हीसुद्धा बघू शकता, फारच सुंदर आहेत आणि इथे अनेक प्रकारचे खूप सुंदर डिझायनर बुरखेसुद्धा मिळतात. तर जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करून तसे कळवा आणि जर तुम्हाला या दुकानदाराचा नंबर हवा असेल तर तसे सांगा, मी तुम्हाला नंबर देईन आणि तुम्ही इतक्या छान डिझाईन्सचे कपडे मागवू शकता. मनापासून खूप खूप धन्यवाद.